आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मिरज सांगली रोडवर अपघात, एक युवक ठार, एक जखमी. मिरज सांगली रोडवर 19 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 2:25 वाजता भीषण अपघात घडला. भरधाव फोर व्हीलर चालकाने समोर आलेल्या कुत्र्यास वाचवण्याच्या प्रयत्नात गाडीवरील नियंत्रण गमावले आणि गाडी थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या लोखंडी अँगलच्या जाहिरात फलकावर आदळली. या अपघातात विश्वजित दिलीप नाईक वय 21, राहणार सांगली या युवकाचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. अपघातात वाहनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. फिर्याद योगेश सूर्यवंशी वय 36 यांनी दिली असून गुन्हा महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 266/2024 अन्वये नोंदवण्यात आला आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी भेट दिली असून गुन्हा हेड कॉन्स्टेबल SM Gaikwad यांनी नोंदवला आहे. आरोपीस अटक करण्यात आली असून तपास सुरू आहे.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.